बहुजन मुक्ती पार्टी यांच्यावतीने दिनांक सतरा मे रोजी अंबरनाथ या ठिकाणी भिवंडी लोकसभा, कल्याण लोकसभा, ठाणे लोकसभेच्या उमेदवारांसाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी वामन मेश्राम यांनी या तिन्ही मतदारसंघातल्या जनतेला आवाहन केले, आपला पक्ष कशाप्रकारे बळकट करण्यात येईल यासाठी आपण सक्षमपणे लढलो पाहिजे. तसेच सभेमध्ये वामन मेश्राम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी निलेश येलवे, बापूराम मेश्राम, अनिल गजभिये, सुरेश जगताप, महिंद्रा गजभिये, श्रीराम सोनवणे, लता डोंगरे आणि अनामिका इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते.
भारताचं संविधान काय म्हणते? Irrespective of caste, creed and religion, place of birth, म्हणजे तुमचा जन्म राजवाड्यात झाला किंवा झोपडीमध्ये झाला, तुमची उंची पाच फुटाची आहे की चार फुटाची आहे, या आधारावर तुमचे अधिकार निश्चित होत नसून तुम्ही एकवीस वर्ष वयाचे आहात, आता अठरा वर्ष वयाचे आहात, तुम्हा सर्व लोकांना कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता भारतामध्ये तुम्हाला अधिकार बहाल केले जातील, अशी जर तुम्ही शपथ घेऊन प्रधानमंत्री बनता आणि शपथ घेतल्यानंतर मुसलमानांच्या विरोधामध्ये बोलता, रे लाज वाटली पाहिजे प्रधानमंत्र्याला, प्रधानमंत्र्याला लाज वाटली पाहिजे. तुम्ही शपथ घेता आणि शपथ घेऊन घटनेच्या विरोधामध्ये बोलता. मुसलमान हे धर्माने मुसलमान असतील, पण नागरिक तर भारताचे आहेत. कारण भारतीय घटनेनी कुठल्याही नागरिकांना धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर, मागासलेल्याच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही, रंगाच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही, उंचीच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही, स्त्री आणि पुरुषाच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही, असं बंधन टाकलं असताना सुद्धा तुम्ही बोलता. अरे काही लाज वाटली पाहिजे, प्रधानमंत्री म्हणून काहीतरी लाज वाटली पाहिजे. केवळ तुम्ही असं करून या देशामध्ये हिंदू मुसलमान या नावाखाली विभाजन करू इच्छिता.
आणि त्यांना सांगितलं म्हणे, तुम्हाला जर आमच्या पार्टीतून तिकीट पाहिजे असेल तर नवऱ्यापासून तुम्हाला काय घ्यायला पाहिजे? फारकत घ्यायला पाहिजे. ही लोक नोटी नुसती पक्षफोडी नाही साथियो, ही घरफोडी सुद्धा आहेत, ही बदमाश लोक आहेत. आपण यांना ओळखलं पाहिजे.
काँग्रेस बीजेपी, बीजेपी काँग्रेस. मेश्राम साहेब नेहमी सांगतात, राजाराम जाता है तो सीताराम आता है, सीताराम जाता है तो राजाराम आता है, नागनाथ जाता है तो सापनाथ आता है, सापनाथ जाता है तो नागनाथ आता है. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना कळून चुकलं. मराठा बांधवांनो, जी चूक तुम्ही दोन हजार चौदा ला केली, जी चूक तुम्ही दोन हजार एकोणीस ला केली, ती दोन हजार चोवीस ला करू नका. कारण ज्या मोदीला तुम्ही सत्तेवरती बसवलं त्याच मोदीच्या पक्षा लोकांनी तिथल्या पोलिसांना सांगून आंतरवली सराटीमध्ये मराठा या बहिणीची डोसकी फोडण्याचं काम केलं. मराठा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, ज्या ओबीसी ओबीसी बांधवांनी मराठा बांधवांनी या बीजेपी वाल्यांना काँग्रेसवाल्यांना सत्तेत बसवलं, याच काँग्रेसवाल्यांनी गेल्या साठ वर्षामध्ये सत्ता भोगत असताना एकदा सुद्धा त्यांच्या आरक्षणाचा विचार केला नाही. म्हणून मी मराठा बांधवांना, ओबीसी बांधवांना पुन्हा सांगतोय, जी चूक तुम्ही दोन हजार चौदा ला आणि एकोणीस ला केली होती ती एक पुन्हा चोवीस ला करू नका.
मतदारांना एवढंच सांगणं आहे की राष्ट्रीय स्तरावर मागील पन्नास वर्षापासून मी नेटवर्किंग उभं करण्याचं काम केलेलं आहे. हा जो ठाणे आणि कल्याण मतदारसंघ आहे याच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीपासून काम केलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघातील लोकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपला पक्ष मजबूत केला पाहिजे. दुसऱ्यांना तुम्ही मतं देऊन निवडून आणता, पण निवडून आणल्यानंतर बोंबा ठोकत राहतात, ते कामं करत नाहीत, कामं करत नाहीत, कामं करत नाहीत. ते तुमचे कामं कशाला करतील? तुमचा पक्ष उभा केला पाहिजे, तुमची ताकद उभी केली पाहिजे. एवढंच मला सांगणं आहे त्या मतदारांना. माग लोकच पडतात असं म्हणणं बरोबर नाही आहे. संघटन चालवणाऱ्या लोकांमध्येच कमतरता आहे. संघटन ग्रामीण भागापर्यंत आपली जागृती घेऊन जाण्यासाठी एक कमतरता असते. दुसरा मुद्दा, हा पक्ष सोडला तर सर्व पक्षाच्या बाबतीमध्ये डेली वर्तमानपत्रवाले छापतात, फोटोही छापतात. हा पक्ष सुद्धा आहे, फालतू असला तरी. पण ह्या पक्षांच्या लोकांची नावं पेपरवाले कटाक्षाने टाळतात. म्हणजे जे प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, ज्या लोकांच्या नियंत्रणामध्ये आहे ते लोक ह्या लोकांची नावं लोकांपर्यंत जाऊ नये याची खबरदारी घेतात.
अर्थात सर, तिघांनाही कशी ताकद द्याल आता येत्या निवडणुकीत?
नाही, महत्वपूर्ण मुद्दा काय आहे की सामाजिक भेदभावाचा जो मुद्दा आहे, जातीय भेदभावाचा जो मुद्दा आहे, तो मीडियामध्ये सुद्धा कार्यरत आहे असं मला म्हणायचं आहे. मीडियामध्ये सुद्धा जो पत्रकार वर्ग आहे तो नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पत्रकार, संपादक आणि संपादकीय पॉलिसी बनवणारे जे लोक आहेत ते ब्राह्मण आहेत. आणि ते काँग्रेसच्या विरोधामध्ये बीजेपी, बीजेपीच्या विरोधात काँग्रेस एवढंच सांगत राहतात. त्यामुळे लोकांमध्ये जेवढा कॅन्डिडेट काँग्रेसचा आणि बीजेपीचा प्रचार करत नाहीत तेवढं ते पेपरवाले करतात आणि दररोज त्यांचं छापतात. जेवढ्या लोकांपर्यंत ते जात नाहीत तेवढी नावं पेपराच्या माध्यमातून आणि टीव्हीच्या माध्यमातून त्यांना पोहोचवतात. असं आमच्या बरोबर होत नाही. मला असं म्हणायचं की हा जातीय भेदभाव आहे, या भेदभावाचा प्रबंध केला पाहिजे, बंदोबस्त केला पाहिजे. त्यासाठी बूथ लेवलचं संघटन बनवणे हा त्याचा उपाय आहे. बूथ लेवलचं संघटन जर बनवलं तर तुम्ही आमचं नाव द्या, देऊ नका, तुमची काही जरूरत नाही आहे. आणि जेव्हा त्यांना कळेल की अरे आपण छापलं नसताना सुद्धा आज निवडून आलंय, मग झक मारून निवडून आल्यानंतर तर छापत राहणार.
सर, अंबरनाथमध्ये सभेचं आयोजन केलेलं आहे, कसं वाटतंय सर तुम्हाला?
अरे या भागामध्ये तर बहुसंख्य लोक जे बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद च्या ह्याला म्हणजे असं म्हणणारे लोक जास्त आहेत ना, आहेत की नाही? नाही, माझ्या लोकांनी सांगितलं पण खूप जास्त आहेत. मुंबईला जागा नाही मग ठाण्यात आले, मग ठाण्यात जागा नाही मग कल्याणमध्ये आले. आता मुंबई जास्तीत जास्त कल्याणपर्यंत आज मांडली जाते. त्यामुळे गावागावामध्ये हे जे लोक पसरलेत, मी गा ग्रामीण भागातला असल्यामुळे मला माहित आहे, ग्रामीण भागामधून लोक जे शहरीकरणाकडे आलेत ना, हे सर्व हेच लोक आलेत. ग्रामीण भागामध्ये जो अत्याचार होतो या लोकांवर, म्हणून ह्याच लोकांनी गावं सोडलेत. बाबासाहेबांचं भाषण अवेलेबल आहे, गाव सोडा, गावात का ठेवलेलं आहे, असं बाबासाहेबांचं भाषण आहे. गावं सोडा, गावात का ठेवलेलं आहे.